मित्रांनो, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी शिवाजीराव देशमुख. मी आता सहावी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. तर मित्रांनो, मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे अशी मोडली खोड. या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. या पुस्तकामध्ये एक छान गोष्ट घडलेली आहे, ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये शामराव नावाचा माणूस राहत होता. त्या माणसाने मालाची वाहतूक करण्यासाठी एक गाढव विकत आणले होते. तर ते गाढव नवे असल्यामुळे फार धड धड दाखवत होते. ते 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 गाढव पण फार आळशी होते, एक आळशी होते. मग एके दिवशी शामरावने त्या गाढवाच्या पाठीवर साखरेची पोती ला ठेवली आणि मग तो आपल्या गावी जा आपल्या याच्यासाठी निघाला आणि निघ निघाला तर त्या गाढवाच्या पाठीवर खूप ओझे झाले होते. तर त्याने ते पोते स असे आडवे ठेवले. मग ते समोर गेले तर शामरावला एक ओढा दिसला. त्या ओढ्यामध्ये खूप पाणी होते. मग ते शाम शामरावला वाटले आपण गाढवाला पाणी पाजावे आणि नंतर आपण जावे. मग त्या गाढवाला त्याने पा ते पाणी पाजले आणि मग ते पाणी पा त्याने गाढवाने पाणी पिले आणि तिथे एक गोट्या त्या ओढ्यामध्ये एक गोटा असल्यामुळे गाढवाचा पाय घसरला. पाय घसरून ते गाढव पडला आणि मग ती जी साखरेची पोती होती ती सगळी साखर ती त्या पाण्यामध्ये पडल्यामुळे ती साखर विरघळून गेली. मग ते थोडे प गाढव उठला आणि त्याला वजे आपले साखरेची पोती खूप हलकी वाटली. मग त्याला वाटले यामध्ये काहीच नाही. त्याला आनंद वाटला फार, त्याला फार आनंद वाटला. मग तो आपलं आपल्या घरी निघाला. त्याच्या मालकाला खूप राग आला होता. मग दुसऱ्या दिवशी त्याच्या मालकाने त्याच्या पाठीवर कापडाची दोन पोती पोती ठेवली होती. मग ती पोती त्या त्या ते मग एक त्याच त्या त्या त्याच्या मालकाला ते ओढा दिसला. मग ते पुढे पुढे आले आणि त्या त्याच्या मालकाला परत वाटले की ते ओढा आपण पार करून त्या गाढवाला पाणी पाजावे. मग ते गाढवांना पान पाणी पाजण्यासाठी त्या ओढ्यापाशी त्याने त्याने नेले आणि मग ते गाढव पाणी पित होता तर पाणी पित होता तर त्याला त्याने त्याला वाटलं आपण आता डबल अशीच करामत कर. मग त्याने मुद्दामून तिथे पाय घसरण्याचाही केला आणि ते पडला. त्या त्या गाढवाने मुद्दाम त्या पाण्यामध्ये पाय घसरण्याचे नाटक केले आणि तो त्या ओढ्यामध्ये पडला. त्या ओढ्यामध्ये पडल्यानंतर त्याने ते पाणी आधी पाणी पिऊन घेतले आणि मग नंतर ओढ्यामध्ये पडला. मग तो उठून उठून बसला तर त्या त्याला ओझे फार होऊ लागले. तर मग त्याने तिकडे तो तिकडे गेला, चालत होता तर त्याला खूप ओझे झाले होते. त्याच्या त्याने त्याला वाटले आपण आता हे केले. मग तो म्हणाला त्याचा मालक त्याच्या मालकाने त्याला त्याच्या मालकाने त्याला खूप मारू मारत मारत त्या गावाकडे निघाला. धन्यवाद मित्रांनो.